आज आहे संडे, त्यामुळे आज मुलांच्या फरमाईशवर मी इथे चिकन 65 ही रेसिपी बनवत आहे. त्यासाठी मी अर्धा किलो बोनलेस चिकन 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ते एका भांड्यामध्ये चिकन घेतलं आणि त्यामध्ये चिकन बुडेल एवढं पाणी टाकलेलं आहे. त्याचबरोबर 1 चम्मच मीठसुद्धा मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे चिकन आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका तासासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मिक्स करून आता एका तासासाठी मी हे बाजूला ठेवून देणार आहे. 1 तास झालेला आहे. आता आपण हे चिकन या मिठाच्या पाण्यामधून काढून आता ते निथळून घेऊया. त्यासाठी मी एका चाळणीमध्ये आता हे छान चिकन काढून घेत आहे आणि याच्यातलं पाणी आता निथळून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने मी हे संपूर्ण चिकन आता या चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. जोपर्यंत चिकनमधलं पाणी निथळते तोपर्यंत आपण त्याच्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 ते 1.5 इंच आलं छान बारीक तुकडे करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला छान जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि हे वाटण या मिश्रणामध्ये कंपल्सरी आहे. या वाटणाने खूप छान टेस्ट या रेसिपीला येणार आहे. आता हे संपूर्ण चिकन मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता त्यासाठी आपल्याला जे साहित्य लागत आहे ते मी आता याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर सर्वात आधी मी इथे 2 पोहे खायचे चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे. त्याच मापाने मी 2 चम्मच तांदळाचं पीठसुद्धा यामध्ये टाकलेलं आहे आणि 1/4 चम्मच ब्लॅक पेपर पावडर, अर्धा चम्मच जिरेपूड आणि जे मिक्सरमधून जाडं वाटण का आपण तयार करून घेतलेलं होतं ते संपूर्ण वाटण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 1 चम्मच जो मसाल्याच्या डब्यामध्ये चम्मच वापरतो त्या चमच्याने मी 1 चम्मच मीठ ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 1 चम्मच धनेपूड, 1 चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच कश्मीरी लाल तिखट यामध्ये मी टाकलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये 2 चम्मच फ्रेश असं घट्ट दहीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला या चिकनमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा किलोच्या चिकनमध्ये हे जे मी प्रमाण सांगितलेलं आहे हे एकदम व्यवस्थित प्रमाण आहे. तर तुम्ही यामध्ये तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
आता ते चिकन आपण 15 मिनटं बाजूनं ठेवून देऊ आणि पुढची तयारी करू. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. जोपर्यंत आपलं तेल तापत आहे तोपर्यंत आपण आता या मॅग्नेट केलेल्या चिकनमध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि 10 ते 12 पुदिन्याची पाने छान बारीक चिरून टाकून मिक्स करून घेऊ. तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये आपण ही चिकनची पिसे सोडून घेणार आहोत. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आणि अर्धा मिनिट झाल्यानंतर ही गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी मीडियम करायची आहे, कारण की हे चिकन तळण्यासाठी सुरुवातीला फ्लेम हायच पाहिजे. त्यामुळे ते चिकन छान वरून क्रिस्पी होते आणि आतमधून छान मऊ होऊन जाते. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे चिकन याच्यामध्ये तळून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि यामध्ये विशेषतः आपण कोणत्याही प्रकारचा फूड कलर वापरलेला नाही, तरीसुद्धा हॉटेलपेक्षा भारीच बनते एवढं मात्र नक्की. तुम्ही एकदा घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही जर हे घरी बनवले तर तुम्ही हॉटेलचे चिकन 65 सुद्धा विसरून जाणार, एवढे छान बनतात. बघा, तुम्ही बघू शकता याचे क्रिस्पीनेस मी तुम्हाला दाखवत आहे. इथंच ही रेसिपी पूर्ण होत नाही, तर पुढची स्टेपसुद्धा या रेसिपीची सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. त्यासाठी मी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्याचे छान तुकडे करून घेतले. त्याचबरोबर 10 ते 12 कढीपत्त्याची पाने छान आता याच्यामध्ये हे फ्राय करून घेत आहे. आणि हे चिकन 65 आता याच्यामध्ये टाकून छान फ्राय करून घेत आहे. ही या चिकन 65ची सर्वात महत्त्वाची शेवटची स्टेप आहे. यामध्ये आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बस, अशा पद्धतीने मी ही छान फ्राय करून घेत आहे. खूप छान क्रिस्पी बनतात आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे. हे 2 मिनिटासाठी आपल्याला या पॅनमध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, अशा पद्धतीने आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. दिसत आहे ना एकदम हॉटेलसारखी, पण चवीला हॉटेलपेक्षाही खूप छान लागते. आता इथे माझा मुलगा छान टेस्ट करून याचा रिव्ह्यू देणार आहे.
मम्मी, खूप यमी.
चला तर, मुलांना फार आवडलेली आहे, म्हणजे आपली रेसिपी छान सक्सेस झालेली आहे. बघा, मी एक पीस याचे छान कट करून दाखवत आहे. आतपर्यंत छान चिकन शिजलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ.